नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. कारंजा 3740 ते 4100, सरासरी 3925 रुपये. अमरावती 3900 ते 4047, सरासरी 3973 रुपये. हिंगोली 3800 ते 4200, सरासरी 4000 रुपये. लातूर 3850 ते 4280, सरासरी 4100 रुपये. अकोला 3600 ते 4140, सरासरी 4000 रुपये. चिखली 3700 ते 4500, सरासरी 4100 रुपये. वाशिम 3700 ते 5100, सरासरी 4105 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील सोयाबीन बाजारभाव.